अनाचारेण मालिन्यम अत्याचारेण मूर्खता विचाराचार्योर योग सदाचार स उच्यते. अर्थात आचारहीनतेमुळे जीवनास मालिन्य येते तर आचार अधिक्यामुळे मूर्खता येते. अर्थात आचार व विचार यांचा चपखळ मेळ म्हणजे सदाचार होय. ज्या ज्या काळात दैत्य दानवांनी या भूमीवर अत्याचार व अनाचाराचे थैमान घातले त्या त्या वेळी आदिशक्तीने दुर्गा रूपातील विविध अवतार घेतले व सत्प्रवृत्त जनांची त्या आप्तप्रसंगातून सुटका केली व सद्धर्म व सदाचार यांची संस्थापना केली. शक्तिदेवीच्या महत्कार्याची स्मरणगाथा म्हणून देशभरात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात हा दुर्गा उत्सव साजरा केला जातो, शारदीय नवरात्र साजरे केले जाते. नमस्कार, मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. आज आपण शारदीय नवरात्र उत्सव याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. अर्थात नवरात्र विधीमागील शास्त्रीय मीमांसा कोणती याची चर्चा करणार आहोत. वर्षभरातील विविध ऋतूमध्ये साजऱ्या होणाऱ्या नवरात्र उत्सवामध्ये अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून नवमीपर्यंत साजरा होणारा शारदीय नवरात्र उत्सव याचे विशेष महत्त्व आहे. कारण श्री दुर्गा सप्तशती ग्रंथातील शरत्काले महापूजा क्रियते याच वार्षिकी, अर्थात या श्री दुर्गा सप्तशती ग्रंथातील वचनानुसार मंत्रानुसार देवीने स्वतःच या शारदीय नवरात्र उत्सवाचे महत्त्व निर्धारित केलेले आहे. शारदीय नवरात्र उत्सव भारतातील बहुतेक कुटुंबात कुलधर्म कुलाचार या रूपाने साजरा केला जातो. हा महोत्सव 9 दिवसांचा असल्याने त्यास नवरात्र असे संबोधले जाते. परंतु हा महोत्सव 9 दिवसच येईल असे नाही. अर्थात तिथी वृद्धीमुळे हा महोत्सव 10-11 दिवस सुद्धा होऊ शकतो. अर्थात अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अश्विन शुक्ल नवमीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. तिथीची वृद्धी झाल्यास हा उत्सव 10 दिवस 11 दिवस होऊ शकतो व तिथीचा क्षय झाल्यास हा उत्सव 7 ते 8 दिवस सुद्धा येऊ शकतो. या नवरात्र उत्सव कालामध्ये संपन्न होणारी दुर्गापूजा ही आपापल्या कुलस्वामींच्या स्वरूपात अर्थात तुळजाभवानी देवी, महालक्ष्मी, एकवीरा, रेणुका देवी, सप्तशृंग निवासिनी इत्यादी स्वरूपात ही दुर्गापूजा केली जाते. नवरात्र उत्सवात नंदादीप, घट, पुष्पमाला व बीजारोपण या 4 महत्त्वाच्या गोष्टी असून त्या कोणत्या ना कोणत्या तरी तत्वाचे द्योतक आहेत. अर्थात त्या अनुषंगाने नंदादीप हे ज्ञानमयी देवीचे, घट हे मानवाच्या नाशवंत देहाचे व घटातील जल हे त्यातील चैतन्याचे व पुष्पमाला हे सत्कार्याने सुगंधित झालेल्या मानवी जीवनसूत्राचे, तर बीजारोपण हे नवनिर्मितीचे प्रतीक आहे. या सर्वांच्या समन्वयाचे गूढार्थाच्या दृष्टीने समालोचन केल्यास त्यामध्ये एक उदात्त संकल्पना दिसून येते. शारदीय नवरात्रामागील कथानकानुसार देवीने 9 दिवस महिषासुराशी युद्ध करून त्याला पराभूत केले, त्याचा निपात केला. महिषासूर सद्यकालीन मानवाच्या अंतर्मनामध्ये या ना त्या विकार रूपाने कमी जास्त प्रमाणात थैमान घालत असून तोच मानवाच्या अधोगतीस कारणीभूत आहे. नवरात्राचे औचित्य साधून आपणास त्या विकाररूपी महिषासुराचा वध करावायचा आहे. ज्याप्रमाणे 9 दिवसाच्या युद्धानंतर देवीने महिषासुराचा निपात केला, त्याप्रमाणे आपल्यातील षडविकाररूपी असुराचा निपात करण्याची जिद्द मनी बाळगून आपण जर हे 9 दिवस या नवरात्रामध्ये देवी सानिध्यात राहून देवीची आराधना केली असता, देवीची भक्ती केली असता निश्चितच आपणास या आपल्यातील षडविकारूपी महिषासुराचा वध करता येईल. अर्थात त्या दृष्टीने आपण या नवरात्राकडे पाहणे अत्यावश्यक आहे. त्यास्तव नवरात्रामध्ये घटस्थापनेमध्ये आपल्यातील नाशवंत देहाचे प्रतीक म्हणून एक घट बसवला जातो. त्यामध्ये जलाच्या रूपाने वरुणरूपी चैतन्याची स्थापना केली जाते. हाच घट देवी सान्निध्यात म्हणजेच देवी स्वरूप नंदादीपाजवळ ठेवला जातो. त्या समीप मृत्तिकेच्या वेदिकेवर नवनिर्मितीचे प्रतीक म्हणून बीजारोपण केले जाते. येथे मानवी देहाचे मृत्तिकेमध्ये मातीमध्ये विलीनीकरण व त्यातून व परत मृत्तिकेतून मातीतून पुनर्निर्माण ही सृष्टीचक्रातील वास्तविकता सूचित होते. बीजारोपण केलेल्या धान्यातून नवांकुरासारखे जीवात्म्याचे उन्नयन होत असते. या 9 दिवसात दररोज पुष्पमाला बंधन केले जाते. अर्थात या सूत्ररूपी मालेच्या साह्यानेच साधकाचा जीवात्मा हा आपल्या देहरूपी घटाशी जोडलेला आहे हे ध्वनित होते. ज्याप्रमाणे गर्भस्थित बालक 9 महिन्याच्या खडतर तपश्चर्येनंतर जन्मास येते, त्याचप्रमाणे या 9 दिवसामध्ये साधकाचा या 9 दिवसाच्या तपश्चर्येनंतर जणू काही पुनर्जन्मच होत असतो. अर्थात साधकातील षडविकाररूपी असुराचा निपात होत असतो व साधकाचा पुनर्जन्म होत असतो. आपल्यातील असुर वृत्तीवर मिळवलेला विजय म्हणून यानंतर दशमीला विजयादशमी हा उत्सव साजरा केला जातो. क्षत्रिय लोक पूर्वी सीमोल्लंघनानंतर असुरी शत्रूंचा नाश करण्यासाठी युद्धावर जात असत व या कार्यास प्रेरणा मिळावी म्हणून बलीची प्रथा या उत्सवामध्ये समाविष्ट झाल्याचे पाहावयास मिळते. अर्थात सध्याच्या बदललेल्या समाजरचनेमध्ये सर्व वर्णीयांसाठी यामध्ये प्रत्यक्ष पशुबली न देता आपल्यातील विकाररूपी असुराचे दमन निपात करणे, असुराचा वध करणे अपेक्षित आहे. अर्थात उपरोक्त मूळ संकल्पना मनी बाळगून नवरात्रोत्सव साजरा केल्यास मानवातील विकारवशता क्षीण होऊन त्याची आध्यात्मिक उन्नती होण्यास नक्कीच मदत होईल. तसेच समाजसंस्थाही एकसंघ व निकोप होण्यास मदत होईल. त्याप्रमाणे नवरात्रामध्ये या नवरात्राच्या पहिल्या दिवशी आपण आपल्या घरातील देवदेवतांची ऊर्ध्वार्जन करावे, स्वच्छता करावी. देवपूजा झाल्यानंतर संकल्प करून घटस्थापना करावी व वेदिका स्थापन, दीपस्थापन झाल्यानंतर मुख्य देवतेचे पूजन करून तामणामध्ये तांदूळ व विड्याच्या पानांनी तयार केलेल्या पीठावर देवतेच्या प्रतिमेची स्थापना करून नंतर मालाबंधन करावे व महानैवेद्य अर्पण करून आरती करावी. अर्थात या नित्य देवी उत्सवामध्ये आपण दररोज देवीची यथाशक्ती आराधना करावी. अर्थात प्रथेनुसार दाम्पत्य, कुमारिका यांना अन्न संतर्पण करावे. अर्थात महोत्सव काळात दररोज फुलाने जलप्रोक्षण करून, अर्थात फुलाने पाणी शिंपडून मालाबंधन करून दररोज पूजा करावी व यथाशक्ती देवी आराधना करावी. अर्थात या देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी यथाशक्ती देवीची आराधना करावी. या नवरात्रामध्ये देवीचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी आपण काही या नवरात्रामध्ये आचारसंहिता पाळणे आवश्यक आहे. अर्थात या नवरात्रामध्ये आपण यथाशक्ती उपवास करावा, अर्थात देवीच्या सानिध्यात राहावे, अर्थात अल्पोहार घ्यावा व देवीच्या सानिध्यात राहावे, देवीला तन मन धन अर्पण करावे. महोत्सवाच्या काळात या देवीच्या पालन करावयाच्या आचारसंहितेमध्ये आपण असत्य बोलणे तसेच कलह करणे या सर्व काली निषिद्ध गोष्टी वर्ज्य कराव्या. तसेच देवीचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी या नवरात्र कालामध्ये आपण देवी सान्निध्यात राहून देवीची आराधना करणे, देवीची भक्ती करणे अपेक्षित आहे. या नवरात्र कालावधीमध्ये कुटुंबातील सर्व व्यक्तींनी कांदा, लसूण, शिळे अन्न वर्ज्य करावे. तसेच कुटुंबातील सर्व व्यक्तींनी केशकर्तन अर्थात केस कापणे या कालावधीमध्ये करू नये. तसेच पती पत्नींनी एक शय्या वर्ज्य करावी. त्याचप्रमाणे अर्थात या नवरात्र कालावधीमध्ये पती पत्नींनी उपवास करावा, परंतु देवीस महानैवेद्य अर्पण करावा. हा नैवेद्य कुटुंबातील अन्य व्यक्तींनी घेण्यास हरकत नाही. यानंतर आपण 2025 या वर्षी साजऱ्या होणाऱ्या नवरात्रोत्सवाचे घटस्थापनेचे मुहूर्त याविषयी चर्चा करणार आहोत.
यावर्षी दिनांक 22 सप्टेंबर 2025 ते दिनांक 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत नवरात्रोत्सव साजरा होणार आहे. अर्थात दिनांक 22 रोजी सोमवारी घटस्थापना होईल व दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी नवरात्र उत्थापन अर्थात घट उठवले जातील व 2 ऑक्टोबर 2025 रोजी विजयादशमी हा उत्सव साजरा केला जाईल. अर्थात यावर्षी नवरात्रोत्सव साधारणपणे 10 दिवस आहे. त्याचप्रमाणे यावर्षी दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी या दिवशी या नवरात्र कालावधीमध्ये ललिता पंचमी हे व्रत आहे. तसेच यावर्षी दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी दुर्गाष्टमी अर्थात महाअष्टमी उपवास आहे व दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी नवरात्र उत्थापन अर्थात घट उठवले जातील. दिनांक 22 या दिवशी यावर्षी घटस्थापना होणार आहे. या दिवशी सोमवारी आपण ब्रह्ममुहूर्तापासून दिवसभर केव्हाही घटस्थापना करू शकतो, परंतु या दिवशी घटस्थापनेसाठी काही शुभमुहूर्त मी देत आहे, त्याची आपण नोंद घ्यावी. अर्थात या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावर पहाटे 5 पासून घटस्थापना करू शकतो. तसेच या दिवशी सूर्योदयानंतर सकाळी 6:30 ते 7:30 पर्यंत शिवलिखित चौघडियाप्रमाणे अमृत या शुभमुहूर्तावर आपण घटस्थापना करू शकतो. तसेच सकाळी 9:30 ते 11 पर्यंत शिवलिखित चौघडियाप्रमाणे शुभमुहूर्त राहील. त्याचप्रमाणे दुपारी 12:05 ते 12:45 अभिजित हा मध्यान्हीचा घटस्थापना करण्यासाठी शुभमुहूर्त राहील. त्याचप्रमाणे काही अपरिहार्य कारणामुळे जर आपल्याला या वेळेपर्यंत घटस्थापना करणे शक्य नसेल तर आपण दुपारी 2 ते संध्याकाळी 6:30 पर्यंत चर लाभ व अमृत या शुभमुहूर्तावर घटस्थापना करू शकतो व संध्याकाळपर्यंत सुद्धा जर काही अपरिहार्य कारणामुळे घटस्थापना आपण करू शकलो नाही तर संध्याकाळी 6:30 ते 8 पर्यंत चर या शिवलिखित चौघड्याप्रमाणे शुभमुहूर्तावर आपण घटस्थापना करू शकतो. अर्थात हे मी दिलेले मुहूर्त भारतातील वेगवेगळ्या ठिकाणी 5-10 मिनिटाच्या फरकाने पुढे मागे होऊ शकतात. या शारदीय नवरात्राच्या आपणास भरघोस शुभेच्छा. अर्थात या शारदीय नवरात्र उत्सवासंबंधी आपणास काही शंका असल्यास आपण मला कमेंटद्वारे विचारू शकता. तसेच आपणास हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे आपण नक्कीच मला कळवा. तसेच माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.